नमस्कार. Baba Talkiesच्या रंग लावणीचे हे नितेश पवार संकल्पित या कार्यक्रमामध्ये एक वेगळा कार्यक्रम आहे. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या लावण्यवतींचा इंटरव्ह्यू करतो, मुलाखत करतो. आज आपल्या समोर आहेत रागिणी पड्याळ आणि सोनी भोसले.
नमस्कार.
या दोघी आज या पाहुणे जरा जपून मध्ये खूप चांगला परफॉर्म करतात. रागिणी, तुझा प्रवास कसा काय झाला? तू कशी काय आली या लावणी क्षेत्रात आणि किती वर्षाची असताना आली?
मला मी म्हणजे मला लहानपणापासूनच आवड आहे, पण आता मी 32 क्रॉस केल्यानंतर मी लावणीमध्ये आले आणि मी आधी फोक करायचे.
नाही, पुरुषांचा पगार आणि बायकांचं वय विचारायचं नसतं, पण तू सांगितलं तरी हरकत नाही.
हा हा, म्हणजे 30 क्रॉस केल्यानंतर मी आले आणि मला म्हणजे आवड आहे नृत्यामध्ये, त्यामुळे मला घरच्यांनी पण खूप सपोर्ट केला आणि सगळेजण करताय सपोर्ट, खूप त्यांचं धन्यवाद.
हा, बरोबर बरोबर. क्या बात. बरोबर बरोबर बरोबर.
आणि आता खूप चांगला प्रवास चाललाय, ह्याच्या पुढेही चांगला प्रवास हो.
तुला असं बरं, तर तुझं कसं काय प्रवास झाला? इथे एंट्री कशी काय झाली तुझी लावणीच्या क्षेत्रात?
ऍक्च्युली माझ्या पप्पांना खूप आवड होती डान्समध्ये.
बर, नाव काय पप्पांचं?
नारायण पांडुरंग भोसले.
क्या बात आहे, नाव सांगायला पाहिजे त्यांचं.
तर त्यांची ऍक्च्युली इच्छा होती की मी डान्स वगैरे करू वगैरे सगळ्या गोष्टी.
म्हणजे बर, वा वा, छान.
त्यांच्या इच्छामुळे आता त्या आहेत नाहीये माझे पप्पा, ते ऑफ झाले, पण त्यांची जी इच्छा होती तीच माझी इच्छा होती, कारण की मलाही डान्समध्ये आवड होता, सगळ्या गोष्टीत मलाही आवड होतं.
हो का, बर, बरोबर बरोबर
तर मी डान्समध्ये आली. मी 2013 मध्ये संदेश पाटील यांच्या ग्रुपमध्ये जॉईन झाली. प्रथम कलामंच नाव आहे, त्या ग्रुपमध्ये जॉईन झाली.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर मी जे काय आहे ते त्यांच्या आज इथपर्यंत.
तुम्हाला दोघी आता लावणी म्हणजे त्यावेळी तुम्ही पूर्वी स्वतः नंतर एंटर झाला असेल, पण तुम्ही पूर्वीच्या लावण्या पाहिल्या, तुम्हाला काय फील आहे? जयश्री गडकर नाचताना, सुलोचनाबाई नाचताना असं वाटायचं की आपण असं काहीतरी करायला हवं?
हो हो, नक्कीच वाटतं ना त्यांच्या ज्या अदा.
खूप खानदानी लावण्या होत्या त्यांच्या, खानदानी लावण्या होत्या है ना.
हा. हम्म.
सिनेमातून असं बघताना तुम्हाला काय वाटायचं, तो फील काय वाटायचं त्यावेळी?
खूप छान वाटायचं त्यांचा फील, त्यांच्या ज्या अदा आहेत त्या वगैरे खूप.
तुला काय वाटायचं?
मला तर ऍक्च्युली मी इकडे आले ना, म्हणजे मला तेवढं जास्त पारंपरिक लावणी जमत नाही. मी जास्त करून अशा उडत्या उडत्या गाण्याच करते.
बरोबर बरोबर.
आता इकडे आले तर मला बऱ्यापैकी शिकायला भेटते पारंपरिक लावण्या वगैरे, खूप काही गोष्टी शिकायला भेटतात.
क्या बात, क्या बात.
कारण की आपण कसं धांगडधिंगा आपण बिंदास करू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये त्याच्यात.
बरोबर बरोबर.
पण ह्या लावणी करायला खूप हो हो हो.
नाही नाही, आणि ते खूप सौजन्य आणि संस्कार असतात त्याच्यात.
हम्म.
तुझं शिक्षण किती झालंय?
माझं मी 10वी पास आहे.
आणि तुझं? Very good. म्हणजे तुम्हाला माहिती आहे लावणी एक्झॅक्ट काय माहिती आहे आणि लावणीतला फरक तुम्हाला जाणवतो होता? पूर्वीच्या लावण्या आपण तंबू बिंबूतून व्हायच्या किंवा जे वल्गर व्हायच्या की प्रेक्षकांना खेचण्यासाठी स्पेशली गल्ला भरून लावण्या व्हायच्या, त्याच्यात आणि तुमच्या लावणीचा जमीन आसमानाचा फरक आहे.
हम्म.
तो फरक तुम्हाला जाणवतो?
हो,
हो हो हो, नक्की जाणवतो.
तुला काय, तुझं काय मत आहे? तुझं काय मत आहे?
मला पण जाणवतं. पण आता कसं झालंय सध्याच्या घडीला आहे ना, लावणी म्हणजे खूप आता मी बरेचसे पुण्यात पण करते लावणी, परत नाशिक सगळ्या ठिकाणी मी लावणी करते.
बरोबर बरोबर
पण सध्या काय झालं माहितीये की काही लावणीमध्ये काही चालते, कुठली गाणी काही चालते, त्याच्यामुळे काही इच्छा नाही राहत.
बरोबर
पण आज पहिल्यांदा मी असा शो करते ना ज्यामध्ये परफेक्ट लावणी दिसते, परफेक्ट म्हणजे त्याच्यात कुठलीही वल्गरिटी नाही, काहीच नाही, जेणेकरून आपली फॅमिली घेऊन सुद्धा या शो बघता येतो.
बरोबर. करेक्ट करेक्ट. क्या बात. करेक्ट.
एवढं चांगलं हा लावणी. आणि ऍक्च्युली लोकांनी ह्या शो बघितला पाहिजे.
नाही, आणि येतात. आता आम्ही आता तुमचा शो पाहतो ना, लहान लहान मुलांना घेऊन बाया बापडे येतात आणि एन्जॉय करतात. आणि जो जो काय प्रकार आहे ना की त्याला ना, म्हणजे हे दिवस कसं आहे, पूर्वी सिनेमाला यायचे, सिनेमात लोक भक्तिभावाने जायचे, तसे आता तुमच्या लावणीत लोक भक्तिभावाने येतील तुमचे हे पाहिल्यानंतर, हे मला खूप बरं वाटतंय. पण तुम्हाला पुढे काय प्लॅनिंग आयुष्यात तुझं?
मला मला तर लावणी करायला आवडेल पुढे, ह्याच्याही पुढे.
सिनेमात वगैरे मिळालं तर?
हो, सिनेमात, म्हणजे जिकडे काम करायला मिळेल तिथे मी काम करणार.
नक्की. तुला काय वाटतं?
मी तर आता बघा शो वगैरे करते, फोक डान्स वगैरे सगळं केले, प्लस मी युट्यूबवर अल्बम वगैरे पण केले. माझ्या संगीत मराठी चॅनलला पण माझे सॉन्ग वगैरे येतात. बस आता हे सगळे छोट्या पडद्यावर केले, अजून मोठ्या पडद्यावर यायचंय.
यायची इच्छा आहे मोठ्या सिनेमात?
हो, इच्छा आहे. हो.
गुड. मग आमच्या Baba Talkies तर्फे आम्ही तुम्हाला पुढ्या मोठ्या पडद्यावर पाहण्याची आम्हालाही संधी मिळेल अशी शुभेच्छा परमेश्वर चरणी व्यक्त करतो. धन्यवाद दोघींचे.
धन्यवाद.